हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळची सुरुवात झाली होती चहा पोहेपासून. माझे भाऊ आले होते, मला सरप्राईज दिले होतं. आज रक्षाबंधन आहे ना, रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी येऊन माझे भाऊ दोघंही मला सरप्राईज दिले. मग मी खूप सरप्राईज झाले होते. मग त्यांच्यासाठी चहा पोहे वगैरे केले आणि मग नंतर ना आता सकाळचा नाश्त्याचा तरी कसं बसं झालं, पण म्हणलं आता जेवणासाठी तरी त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवू म्हणून मग मी बनवलं भात, वरण आणि शेवायाचे खीर, पापड, बटाट्याची भाजी, चपाती असं बनवू म्हणून प्लॅन केला डोक्यामध्ये. आणि मग नंतरनं छान शेवाया घेतल्या. शेवाया तर थोडंसं तूप टाकलं, पातेलं गरम झालं होतं. मला माहितीच म्हणजे लक्षातच नाही आलं की गॅस माझा फुल आहे, त्याच्यामुळं ना ते तूप पण आणि पातेलं पण खूप गरम झालं होतं. मग तशा शेवाया टाकल्या. शेवया थोडंसं लाल होईपर्यंत छान परतून घेतल्या. मला काय जास्त टाईम नाही लागला, कारण ते तूप खूप गरम झालं होतं त्याच्यामुळं. आणि मी ड्रायफ्रूट्समध्ये काय घेतलं होतं तर काजू, बदाम, विलायची एकत्रच वाटून घेतले होते. मी म्हटलं वेगवेगळं वाटत बसलं ना टाईम पण खूप निघून जातो आणि भांडे पण खूप भरतात. मला भांडे भरवायचे नव्हते, कारण ऑलरेडी मी टोपलंभर भांडे घासले होते. एक तर भांडे घासून घासून वैताग आला होता, त्याच्यामुळं मग मी एकाच वाटीमध्ये कमीत कमी भांडे भरवण्याचा प्रयत्न केला. मग सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले त्याच्यामध्ये. आता ते दूध टाकून शिजवायचं होतं मला, पण ते दूध टाकून शिजवलं असतं ना तर ते माझं दूध असं म्हणजे ते खीर ना फुटली असती, म्हणजे वेगळी झाली असती साय साय. त्याच्यामुळं ना मग अगोदर मी पाणी टाकून शिजवून घेतलं. आणि नेमकी आज डब्यामध्ये साखर नव्हती, साखर पण शोधावी लागली मला आणि ते नशिबाने साखर सापडली. मग मस्त साखर आणि पाणी थोडंसं शेवाया शिजेपर्यंत पाणी टाकून शिजवून घेतलं. आणि नंतर मला त्याच्यामध्ये दूध टाकायचं होतं, पण म्हटलं अगोदर ते शिजू दे ना, नाहीतर दूध फुटायला नको. मग इकडं डाळ पण शिजली होती छान माझी. कुकर उघडून बघितलं तर अजून डाळ गरमच होती. मग म्हटलं चला डाळीला पण एक वेळा हे करून घेऊ, मग तडका मारून घेऊ, म्हणजे डाळ आणि भाताचं टेन्शन जाईल, मग आपण पुढचे कामं करायला मोकळे होऊ. त्याच्यामुळं मग मी तेल टाकलं कढईमध्ये. आणि मी ना डाळ वगैरे असं काही रगडायचं झालं ना तर मी स्मॅशरच वापरते, दुसरं काय वापरत नाही. मला स्मॅशरच बरं पडतं आणि छान पण होतं त्याच्याने बारीक, म्हणून मग मी त्या स्मॅशरनीच डाळ बारीक करून घेतली. नंतर फोडणीसाठी इकडं तेल गरम केलं होतं मी कढईमध्ये, 2 माप तेल टाकलं होतं. तेल गरम झालं की नाही तसं हातवरी ठेवून मी बघत असते. मग तेल गरम झालं होतं म्हणून टाकले, पण इतकं काय तेल गरम झालं नव्हतं. तेलामध्ये मोहरी टाकली, मोहरी छान तडतडली आणि मग नंतर मग मी जिरे टाकून घेतले तेलामध्ये. जिरे टाकल्यानंतर मग <coughs> ते दोन्ही पण छान परतून घेतलं आणि मग नंतर ना कढीपत्त्याला दिलं टाकून, कारण कढीपत्ता सगळ्याचा राजा असतो असं म्हणतात. त्याच्यामुळं मग मी कढीपत्त्याला पण दिलं टाकून आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या पाकळ्या पण दिल्या टाकून आणि हिरव्या मिरच्या पण टाकल्या. मग हिरव्या मिरच्या चवीपुरत्या का होईना लागतातच, कितीही लहान लेकराला खायचं.